आहे. काय नेमका विषय आणि या
टोल नाक्याचा प्रश्न नाही आहे तो. नॅशनल हायवेने जे कामं केली आहे त्याच्यात काही कामं अपूर्ण राहिलेली आहे, त्याच्या बाबतीतचा प्रश्न होता तो. मागे कलेक्टर साहेबांकडे दोन वेळा यासंबंधी बैठक झाली. स्वतः कलेक्टर साहेब आदरणीय रक्षाताई प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्याच्यात एकही विषय त्यांनी सोडवला नाही. त्याच्यामुळे टोल घेता कसला हवा, फक्त त्यांचा रस्ता तयार झाला आणि तेवढ्या रस्त्यावरनं गाड्या जाताना टोल घ्यायला सुरुवात करून टाकली आहे. बाकीच्या त्या रोडमुळे ज्या समस्या तयार झाल्या आहे ते सोडवणे त्यांनी अपेक्षित आहे. म्हणून सांगितलं जर त्यांनी तर नाही सोडवलं तर मग टोल आम्ही आम्ही टोल बंद करू. तो
हो, एक पालकमंत्री पदा हो, एक पालकमंत्री पदासाठी तुमचं नाव चर्चेमध्ये आहे पक्षाकडून.
तुम्ही चर्चेत आणलं नाव त्याच्याबद्दल धन्यवाद.
भाऊ, जिल्हा परिषदमध्ये बनावट, जिल्हा परिषद मार्फत बनावट औषधींची खरेदी झाल्याचा एक प्रकार उघडकीस आला आहे.
माझ्या काही कानावर नाही, पण तसं असलं तर निश्चितपणे त्याची चौकशी केली जाईल.
आज बीड प्रकरणामध्ये मनोज जरांगे जे आहे यांनी यांनी मोर्चामध्ये सामील सामील झाले.
बीड प्रकरणात दोन आरोपी अटक करण्यात आले.
सर्वपक्षीय आज बीडमध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे बीड प्रकरणात परभणी.
तो तो प्रश्न वेगळा आहे. तो
बीड प्रकरणात दोन आरोपी अटक करण्यात आले आहेत.
राज्य सरकार त्याच्यावर कारवाई करत आहे. आदरणीय मुख्यमंत्री गृहमंत्री पण आहेत, स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि योग्य ती कारवाई होते त्याच्यावर.
हो, आपण आजच्या मीटिंगमध्ये बोललेले होते, अनेक पोलीस एक वाहनांवर कारवाई करतात, मात्र हप्ते घेतात का कारवाई नाही, कशा प्रकारे?
पोलिसांचा विषय नव्हता तो, आर टी ओची एक ट्रॅफिकची विंग आहे त्यांच्या बाबतीतचा विषय होता तो, की हायवेवर जी ट्रॅफिकची मुवमेंट आहे ती हायवेचा एक ट्रॅफिक विभाग सेपरेट असतो, त्यांच्या बाबतीतला विषय होता तो. की एका बल्करच्या ब ज्या सर्व्हिस रोडला बल्कर उभे राहतात त्यांच्या बाबतीत तुम्ही कंप्लेंट केलेली होती. एका बाजूला ते बल्कर उभे दिसतात आणि दुसऱ्या बाजूला त्या विभागाची लोकं म्हणजे नॉर्मल सिव्हिल प पब्लिकचे वाहनं थांबवून त्यांच्याकडनं नियमानुसार काहीतरी कारवाई करत बसतात. त्याच्या जी तक्रार करतात त्याच्यावर लक्ष नाही तर दुसऱ्या बाबीकडे लक्ष देतात, त्या बाबतीतचा विषय होता
भाऊ, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असलेली वीज बिलं वितरित करण्यात आलेली आहेत.
तो. उरलेला स्टॉक होता तो, काही स्टेशनरी बाकी होती ती वितरित झाली. त्याच्यातही त्यांनी उत्तर दिलं आहे की ते आता पुढे काही येणार नाही तसं.
हो, पहिल्यांदा आपण मंत्रिपद घेतल्यानंतर आज पहिली बैठक झाली,
पहिली बैठक.
पहिली बैठक नाही.
कसं बघता?
कले घेतली ना तुम्ही कलेक्टरला, कलेक्टर ऑफिसला घेतली ना ना तुम्ही?
पण नाही नाही, ही दुसरी बैठक आहे माझी, देशाची पहिली बैठक आहे.
दिशाची पहिली.
पण मी जर नॉर्मल आमदार म्हणून जे करतो तेच इथे पण केलं आहे.